जानकी जीवन स्मरण जय जय राम. श्रीब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांच्या हृदय आठवणी. संग्राहक श्रीयुत ल ग तथा बापूसाहेब मराठे. आज ऐकूया आठवण क्रमांक दोनशे त्रेचाळीस. सद्गुरू व उपास्य दैवत हे एकरूपच असतात. प्रथम भेटीतच श्री तात्यासाहेब केतकर यांचा श्री महाराजांवर नितांत निस्सीम अनन्य असा भाव बसला. त्यानंतर लवकरच श्री महाराजांनी तात्यासाहेब यांना एकदा खोलीत बोलावून घेऊन श्रीरामाची मानसपूजा नित्य करीत जावं असं सांगितलं. पुढे लवकरच श्रीरामनवमी उत्सवास गेले असता श्री ब्रह्मानंद महाराजांचं दर्शन झालं. त्यांनी श्रींनी काय काय सांगितलं म्हणून विचारता श्री महाराजांनी रोज रामरायाची मानसपूजा करण्यास सांगितल्याचं ते म्हणाले. त्यावर श्री ब्रह्मानंद म्हणाले, बरं आहे, श्री महाराज प्रत्यक्ष रामच आहेत. रामाची करण्यापेक्षा श्री महाराजांचीच मानसपूजा करीत जा. ही होती आठवण क्रमांक दोनशे त्रेचाळीस. आता ऐकूया आठवण क्रमांक दोनशे चव्वेचाळीस. दुर्बुद्धी ते चित्ता कदानुपजो भगवंता. परमार्थी माणसानं स्त्रियांच्या संबंधात किती सावधतेनं स्वतःच्या वर्तणुकीवर लक्ष ठेवून वागलं पाहिजे याविषयी बोलताना श्री महाराजांनी एक गोष्ट सांगितली, ती अशी. एका गावात एक बुवा राहत होता. एक थोर साधू म्हणून त्याची ख्याती होती. त्याच्या शिष्यात एक गृहस्थ होता. तो परगावी राहत असे. त्याची एक बहीण बुवाच्या गावात राहत होती. तिच्याकडे मुक्काम करून तो गुरूंच्या भेटीस जाई. बाई वयानं तरुण, देखणी होती, विधवा होती. पुढे त्या गृहस्थांच्या मनात आलं की गुरूंकडून आपलं कल्याण होत आहे, तसंच आपल्या बहिणीनंही करून घ्यावं. तसं एकदा त्यानं तिला म्हटलं. त्यावर ती एवढंच बोलली, भाऊ तू म्हणतोस ते खरं आहे, पण मी ही अशी, मला काही त्याचा भरवसा वाटत नाही. बहिणीच्या धोरणीपणाबद्दल त्याला कौतुक वाटलं, पण आपल्या गुरूंबद्दल तिनं व्यक्त केलेल्या संशयवृत्तीची रुखरुखही वाटली आणि ती त्यानं गुरूंच्या कानावर घातली. त्यावर असू दे, पाहू एवढंच गुरु बोलले. काही वर्ष गेली आणि आपला अंतकाळ आल्याचं गुरूंच्या ध्यानी आलं. त्याबद्दल त्यांनी आपल्या शिष्यांना सांगितलं आणि म्हटलं, मी अचेतन झाल्यावर मला बांधून न नेता नुसतंच न्या आणि अमुक रस्त्यानं घेऊन जा.
तो रस्ता त्या बाईच्या घरावरून जाणारा होता. पुढे त्या साधूनं सांगितल्याप्रमाणे सर्व घडलं. एवढ्या थोर पुरुषांच्या अंत्यदर्शनासाठी सारं गाव लोटलं. बायका मुलं दारात उभी राहिली, तशी ही विधवा बाईही दारात उभी राहिली. अंत्ययात्रा तिथं आल्याबरोबर बुवा उठून शिष्यांना थांबवून खाली उतरला आणि बाईपाशी जाऊन म्हणाला, माय, तू माझ्याबद्दल संशय दाखवलास ते एका परीनं योग्य केलंस, कारण माणसाची बुद्धी केव्हा आणि कशी चळेल हे सांगता येत नाही. पण आता मी निघालो, आता खात्री धरायला हरकत नाही ना? असं बोलून त्यानं आपली जीवनज्योत मालवली. ही होती आठवण क्रमांक दोनशे चव्वेचाळीस. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज की जय.